मोईन पटेल तीनशे यांना माघारी दे. हा तरी गणेश चोपडे यांच्याकडून दोनशे रुपये. तगडी कुस्ती चालू आहे. शबास. इजा चमकायला लागले अगदी पिंपरीच्या पुढे टनू पर्यंत पाऊस चालू आहे. हा आणि मल्ल सम्राट रावसाहेब अप्पा मगर या गावचे वस्ताद सचिन कदम यांचा सन्मान करतायत मानाचा फेटा बांधून. सचिन कदम यांना फेटा नसून संपूर्ण ग्रामस्थांना फेटा आहे. मनाचा मोठेपणा तेवढा असावा लागतो. वा. आणि योग्य टायमिंगला टाळी वाजायला लागलेली. खरोखर गेले चौदा ते पंधरा वर्ष झालं सचिन कदम, अण्णासाहेब काळे आणि त्यांचे सर्व सहकारी सर फिरत राहा जरा, सर्वांनी हे मैदान चालू केलं. नरसिंहपूरला कुस्तीची फार जुनी परंपरा होती, पण ती परंपरा मोरखळीत आली होती, मैदान बंद पडलं होतं. पण या नरसिंहाच्या कृपेने, नरसिंहाच्या या पावनभूमीत नीरा आणि भीमा नदीच्या संगमावर बसलेलं हे नरसिंहपूर गाव, पुणे जिल्ह्यातलं इंदापूर तालुक्यातलं हे शेवटचं गाव. अरे बापरे, आणि कब्जा घेतोय. शबास. ओ चकार कार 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 फिरायला लागला. अविनाश गावडेंनी कब्जा घेतला सोहिलचा. सोहिलचे वडील फार मोठे पैलवान होते, बाला रफीक शेख. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ला छोटा रावसाहेब मगर आणि बाला रफीक शेख महाराष्ट्र केसरीला फायनलला कुस्ती आली होती. त्यांचा चिरंजीव लढतोय सोहिल आणि अविनाश हा लक्ष्मण गावडे यांचा चिरंजीव आहे. अशी कुस्ती चालू आहे.
साहिल पैलवान.
चालू वर्षीचा महाराष्ट्र चॅम्पियन आहे अविनाश गावडे. हीच कुस्ती हनुमान जयंती दिवशी तेवीस तारखेला पळसदेवला कुस्ती झाली होती. याच इंदापूर तालुक्यात सोहेल खालून निघण्याचा प्रयत्न करतोय. तगडी कुस्ती चालू आहे. शबास. आणि मोळीला पाय काढलेला आहे. मोळी बांधण्याचा प्रयत्न, त्याची खासियत आणि मास्तरकी मोळी डावामध्ये मोळी बांधण्याचा टोका प्रयत्न करतोय अविनाश आणि तिथं छोळी हुकली, पुन्हा मोळी बांधण्याचा प्रयत्न. बाहेर लयजण दरदर वडवड म्हणते ती, पण सोपं नाही. पाण्यात मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंशात तेव्हा कळे त्याला.
ओ वस्त्रात राहा.
पुन्हा मोळी बांधण्याचा तो का प्रयत्न अविनाश गावडेचा आणि मोळी बांधली. अरे बापरे, टाळ्या तरी करा जरा सगळ्यांनी, टाळ्या करा, टाळ्या करा. जीएसटी टॅक्स काही लागत नाही.
आटी तटीची कुस्ती चालू आहे आणि सचिन कदम वस्ताद यांचा सन्मान मानाचा फेटा बांधून मल्ल सम्राट रावसाहेब अप्पा मगर यांनी केलेला आहे. बस.
यामध्ये आडवा आता तुम्ही.
आणि पुन्हा मोळीला पाय काढलेला अविनाशने मोळी बांधण्याचा आटोकाट प्रयत्न करतोय अविनाश. सर्वांचं लक्ष कुस्तीकडे लागलेलं आहे. बस चला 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 अलीकडे चला. बस. झोळी पण आतून हात टाकलेला आहे सोहिलने. बस बस. आणि मोळी बांधण्याचा आटोकाट प्रयत्न, मोळी बांधली पण ग्रीप मजबूत नाही. बस. हो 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 हो. आणि सचिन
संध्याकाळी आठला आरती झाली पाहिजे. हो हो. हा.
बावडा पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी काळसाहेब साहेब सय्यद साहेब उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत आहे, त्यांचा सत्कार होईल. काळसाहेब साहेब आणि सय्यद साहेब आणि सर्व कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी आखाड्यात या. आणि झोळी ओ भले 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 वाहेगुरु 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 जुग जुग जो मेरी जान, ये तो भारत की शान और मान. अमर भैया जगदाळे यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस गावडे पैलवानसाठी. गौरव जगदाळे यांच्याकडून दोनशे रुपयाचं बक्षीस गावडे पैलवानला.